स्वयंपाकघरामध्ये ह्या वस्तू कधीही उलटे ठेवू नयेत. स्वयंपाकघर हे घरातील महत्त्वाचे स्थान आहे, त्यामुळे त्यात वास्तुदोष नसावा. स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा देवी वास करत असतात. हे देवी लक्ष्मीचे रूप आहे आणि पार्वतीचे रूप म्हटले गेलेले आहे. स्वयंपाकघर वास्तुशास्त्रानुसार जर तुमचा असेल तर देवी लक्ष्मी आणि अन्नपूर्णा यांच्या कृपेने तुमच्या घरामध्ये धन, ऐश्वर, संपत्ती यामध्ये वाढ होत असते. स्वयंपाकघराशी संबंधित काही वास्तुशास्त्रानुसार नियमांचे जर पालन केले नाही, रोग, प्रगतीत अडथळे आणि आजारी व्यक्ती व्हायला लागतात आणि घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहत नाही, ह्या समस्या उद्भवत असतात. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये किचनमध्ये तवा व कढई कधीही उलटी ठेवू नका, यामुळे तुमच्या घरामध्ये वास्तुदोष तयार होतो. कढई तवा उलटे ठेवल्याने अन्नपूर्णा देवी नाराज होत असते आणि माता लक्ष्मी घरातून कायमची निघून जात निघून जात असते. तवा उलटा ठेवल्याने पैशाची चणचण तुम्हाला भासू लागते. आपल्या वास्तुशास्त्रानुसार तवा नेहमी आडवा ठेवावा, यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. अशा पद्धतीने दोन वस्तू आवर्जून सरळ ठेवाव्यात. श्री स्वामी समर्थ.